नमस्कार मित्रांनो, नगरविकास विभागात अंतर्गत कनिष्ठ सहाय्यक पदाच्या एकूण 760 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही लवकरच उपलब्ध केली जाणार आहे. या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये पदाचे नाव हे कनिष्ठ सहाय्यक आहे. एकूण रिक्त जागा ह्या 760 आहेत. शैक्षणिक पात्रता कनिष्ठ सहाय्यकसाठी 12वी पास उत्तीर्ण असणे गरजेचे आहे, तेही कोणत्याही बोर्डामधून असणे गरजेचे आहे. तर नोकरीचे ठिकाण हे दिल्ली आहे. वयोमर्यादा तुम्हाला किमान 18 ते 25 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. वेतन तुम्हाला लेवल 2मध्ये 19,900 रुपये ते 63,200 रुपये प्रति महिना भेटू शकतो. अर्जाची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता हा डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही लवकरच उपलब्ध केली जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.